वडाळ्यामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या यात्रेदरम्यान विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये जोरदार राडा झाल्याची घटना अतिशय चिंताजनक आणि निंदनीय आहे. वास्तविक कोणत्याही धर्माला, जातीला टार्गेट करून अपशब्द बोलण्याचा, समाजात तेढ निर्माण करणारी विधाने करण्याचा कोणालाही अधिकार नाही आहे. परंतु त्या ठिकाणी ॲडव्होकेट सदावर्ते या विकृत वकिलाने त्या ठिकाणी परिस्थिती सुधारण्याऐवजी परिस्थिती चिघळवणारी, धार्मिक तेढ निर्माण करणारी विधाने करून परिस्थिती चिघळवण्याचा प्रयत्न केला. या घटनेचा आणि सदावर्तेचा आम्ही या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो आणि आम्ही राज्य सरकारला विनंती करतोय की सदावर्तेसारख्या समाजात तेढ निर्माण करणाऱ्या, जाती जातीमध्ये भांडणं लावणाऱ्या या वकिलाला वेळेचा आवरा.